मध्ये आपलं सर स्वागत आहे. मी नितेश उपाध्याय. आज एक खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांची छेड काढल्यासंदर्भात तक्रार दाखल झालेली आहे आणि या निमित्ताने आपण पाहू शकतो तर पालक आक्रमक झालेले आहेत आणि येथे पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो, बीड शहरातील शाहूनगर भागातील उमा किरण या शैक्षणिक संकुलनात हा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे पालक आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. काही पालक इथं ठिय्या देऊन बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया, नेमकं काय झालं आहे. काय सांगाल तुम्ही? काय प्रकार घडला?
हा प्रकार असा आहे, जे या क्लासचे संचालक आहेत विजय पवार नावाचा, त्या हरामखोराने इथे येत असलेल्या जे आई वडिलानंतर जे गुरु असतो तो शिक्षक असतो आणि हा शिक्षकच भक्षक निघाला तर पालकांनी करायचे काय? पालक रातना दिवस कबाड कष्ट करून, रक्ताचं पाणी करून हे आपल्या मुलांना त्यांचं भवितव्य घडवण्यासाठी शाळेत, ट्युशनला, क्लासला पाठवतात आणि हे हरामखोर त्याचा गैरफायदा घेऊन आज मी त्या ताईचं अभिनंदन करतो की तिने पुढे येऊन या हरामखोराविषयी चर्चा केली, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि हे कुठेतरी थांबावं. या विजय पवार नावाच्या व्यक्तीवर याच्या अगोदरही 2 वर्षापूर्वी त्याच्यावर असेच कितीतरी आरोप आहेत. मी स्वतः आपल्या ज्या जिल्हाधिकारी मुधोळ मॅडम आहेत, मुधोळकर मॅडम, त्यांनाही या विषयी निवेदन दिलं होतं. शिक्षण अधिकारी, शिक्षण मंत्री यांच्यापर्यंत मी यांचे ह्या विजय नावाच्या व्यक्तीचे आरोप दिले होते, तक्रार केली होती. परंतु आता त्याच वेळेस त्याच्यावर आळा बसला असता तर ही घटना घडली नसती. तर या गोष्टीला प्रशासन देखील तेवढंच गुन्हेगार आहे मी असं मानतो. आता आम्ही सर्व पालकाच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो की त्यांनी गुन्हा दाखल करून घेतलाय. आणि आता आमची एवढीच विनंती आहे, जे पोलीस अधीक्षक साहेब आहेत, कोवा साहेब, यांना आमची विनंती आहे की आपण लवकरात लवकर या आरोपीला अटक करावं, कुठल्याही राजकीय बळाला बळी पडू नये आणि आपण याला अटक करता एवढी विनंती करतो आणि थांबतो.
नक्कीच पालक आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. महिला देखील आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया. काय सांगाल?
अरे,
काय सांगाल, तुम्ही इथं आला आहात, नेमकं आता पुढची काय रणनीती आहे?
सगळ्यात ही जी तीव्रतेची भावना निर्माण झालेली या ठिकाणी, तर एका शिक्षण संस्थापक अध्यक्ष म्हणून घेणाऱ्या प्रतिष्ठित व्यक्ती, स्वतःला समाजामध्ये नामांकित म्हणणाऱ्या एका शिक्षकाच्या बाबतीत आहे. या शिक्षकांनी म्हणजे पवार म्हणून जे इथं या शिक्षक आहेत, खटावकर म्हणून आहेत, यांच्या इथं उमा किरण असे 3 मजली बिल्डिंग आहे, प्रोफेशनल क्लासेस आहेत त्यांचे, वेगवेगळ्या शिक्षण संस्था आहेत, ज्या शिक्षण संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. यांनी त्यांच्या क्लासमध्ये शिकणाऱ्या 17 वर्षीय नाबालिक विद्यार्थिनीवरती अत्याचार केलेला आहे आणि तो अत्याचार इतका भयानक स्वरूपाचा आहे की त्या लेकरांची मानसिकता या ठिकाणी बदललेली आहे. याही पेक्षा सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे त्यांच्यावरती काल पोक्सोचा गुन्हा दाखल झाला आणि त्यांना अद्याप अटक झालेली नाही. गेले 4 ते 5 तासापासून आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून बसलेलो आहे की पोलीस प्रशासनाने जितके अभिनंदनीय काम कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी पोक्सोचा गुन्हा दाखल केला आहे, त्याचप्रमाणे कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी सदर आरोपींना अटक करावी आणि जोपर्यंत त्या आरोपींना अटक करत नाहीत तोपर्यंत आम्ही अशा प्रकारचे या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलंय. या आरोपींना फरार होण्यासाठी जे कोणी इथं सहकार्य करत असतील, ज्यामध्ये मग ते त्यांना गाडी देत असतील, मोबाईल देत असतील, त्यांना फिरण्यासाठी जे काही करत असेल, त्यांना सुद्धा पोक्सोच्या 34 मध्ये त्यांना त्यामध्ये सह आरोपी करावं आणि त्यांनाही त्याच पद्धतीची शिक्षा भेटावी. फास्ट ट्रायल कोर्टामध्ये सदरचं प्रकरण चालावं आणि समोरच्या जे 2 आरोपी आहेत खटावकर आणि पवार यांना त्यामध्ये शिक्षा व्हावी. खरं तर या ज्या पीडित मुलीने हा जबाब दिला किंवा त्यांनी स्टेटमेंट दिलं त्या मुलीचं खरं तर अभिनंदन करण आणि पोलीस प्रशासनाला आम्ही एक प्रखरतेने विनंती करतो की अशा प्रकारे तुला नीटमध्ये जास्त मार्क पडतील किंवा तुला जास्त मार्क पडावे असा कसल्या प्रकारचा आमिष देऊन आतापर्यंत किती मुली यामध्ये बळी गेलेल्या आहेत याचाही तपास घ्यावा. कारण सगळ्या मुली घरच्या परिस्थितीला म्हणा, सामाजिक परिस्थितीला म्हणा, बोलतं होत नसतात. त्यामुळं पोलीस प्रशासनावरती ही अत्यंत महत्वाची जबाबदारी आहे की यामध्ये किती पीडित मुली आहेत आणि यांचं केवढं रॅकेट आहे हे सुद्धा रॅकेट यातून बाहेर काढणं गरजेचं आहे आणि या आरोपींना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या 5 तासापासून ठिय्या आंदोलन धरून बसलेलो आहोत.
यामागे राजकीय वरदहस्त देखील असल्याचं बोललं जात आहे.
हा, निश्चितच, कारण त्यांचे जे कालपासून फोटो व्हायरल होत आहेत आणि म्हणजे राजकीय वलय असल्याशिवाय इतक्या सहजतेने ते या ठिकाणी असे पळून जाणार नाहीत किंवा ते लगेच झाले असते. तुम्ही जर त्यांचं प्रेस म्हणजे तुम्ही मीडियाचे लोक आहात, मीडियावर जर तुम्ही चेक केलं त्यांचं फेसबुक अकाउंट किंवा अजून काय जे असेल तर सगळ्या मोठ्या मोठ्या राजकीय लोकांसोबत ते दिसत आहेत. निश्चितच त्यांना त्यांचा सपोर्ट असणार आहे, त्याशिवाय हे एवढे मोठं होऊ शकतं का?
तुमची आता भूमिका काय असणार आहे?
आज आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत की तुम्ही लवकरात लवकर आरोपी अटक करावे. तुम्ही आरोपी अटक केले तर निश्चितच चांगल्या पद्धतीने पुढचा तपास होईल. त्यांनी जर अटक नाही केलं तर आज ही आंदोलन आहे, उद्या या आंदोलनाचा उद्रेकही होऊ शकतो, अजून समाज रस्त्यावर येऊ शकतो. तर अशा कुठल्याही गोष्टींचा त्रास न होता याला चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा यासाठी आम्ही हे आंदोलन केले. नाही जर झालं तर उद्या याच्यापेक्षा तीव्र भूमिका असेल.
आता यापुढे तीव्र भूमिका असेल अशी बोललं जात आहे. नेमकं आता पोलीस प्रशासन यामध्ये काय भूमिका बजावत आहे हे देखील पाहणं महत्वाचं आहे. आपण पाहू शकतो तर याच संकुलनामध्ये हा प्रकार घडलेला आहे. नक्कीच यामधील गुन्हेगाराला कठोरात कठोर शासन व्हावं असं सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने बोललं जात आहे. आता यापुढची पोलिसांची भूमिका काय असणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्याय, बीड.